आज एवढ्या पावसामध्ये आपण सर्व इथं खूप दोन तीन तासापासून पाऊस चालू होता, पण आपण इथून कुणीही हलला नाही. त्याबद्दल आपल्यातलं हिंदुत्व अजून जागृत आहे, त्याबद्दल सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि तसं तर नालेगाव म्हणजे इतिहास कायम घडवतो. मागं काही दंगल झालती तर याच नालेगावचे तरुण सर्वात पुढे होते हिंदूचं धर्मरक्षण करायला, इथल्या हिंदूला वाचवण्यामध्ये. कारण नालेगावचा इतिहास तसे कुणीही आपला जिल्हा विसरू शकत नाही. पण त्यावेळेस काही केसेस झाले, काही मदत नाही झाली, तर आपला नालेगाव थोडा अशा कार्यापासून थोडं लांब झालं. पण आता चिंता करायची नाही. आता मोठ्या प्रमाणात सर्व नेते आणि सर्व हिंदू म्हणून आपल्या सोबत लोक आता उभे. अशा घटना घडल्या तर मागं सरकू नका. आणि ज्याला ज्याला अशा केसेसच्या अडचणी आल्या तर त्यांनी आपल्या जे हिंदू धर्माचे काम करणार त्यांना संपर्क करा. ज्यांच्या वकिलाची अडचण येत असेल त्यांनी सुद्धा संपर्क करायचा. ज्या धर्मासाठी तुमच्या केसेस तुमच्यावर जे केसेस झाले असेल त्या पूर्ण केसमधून तुम्हाला निर्दोष करायचं कार्य राष्ट्रीय श्रीराम संघ म्हणून आम्ही सर्व करू. आपल्याला मागं काय अडचणी आल्या त्याच्याबद्दल मला माहित नाही. आता याच्या पुढे आपल्याला धर्माच्या कार्यामध्ये अडचण येणार नाही हे सांगण्यासाठी मी आपल्याकडे आलेलो आहे. आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण सर्व जमलात. तसं तर आज दहीहंडी आहे. दहीहंडी आपण साजरी करत असताना अनेक लोक डीजेवर तसं गाणे लावले, आपण सर्व नाचत होते. पण भूमिपुत्र प्रतिष्ठाननी ठरवलं होतं आज का फक्त नाचून आपली दहीहंडी साजरी नाही झाली पाहिजे, तर याच्यातून आपल्या समाजाची धर्मजागृती सुद्धा झाली पाहिजे. त्यासाठी आपले हर्षा ताई महाराज इथं आलेले आहेत, तेही सुद्धा आज धर्मावर बोलणार आहे. कुंभमेळ्यामध्ये जर आपण बघितलं असेल तर ते कुंभमेळ्यापासून आपल्या सर्वांना माहीत झाले आणि त्यावेळेस जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांना अनेक वेळा बदनाम करायचा सुद्धा प्रयत्न केला. असे आज आपल्याकडे ते आलेले आहेत, त्यांचंही नगरनगरीमध्ये आपण खूप खूप स्वागत करतो. आणि आप आपल्याला एक सांगू इच्छितो का आपल्या भारतामध्ये आपल्या सर्वात मोठी आज सगळ्यात मोठे आपल्या संकट काय असेल तर घुसपैठीचं संकट सर्वात आपल्या समोर मोठं आहे. मोठ्या प्रमाणात पाच कोटीच्या वर बांगलादेशी आपल्या भारतामध्ये घुसलेले, पाच कोटीच्या वर बांगलादेशी आपल्या भारतामध्ये घुसलेले. घुसायचं कारण काय? दोन हजार बारा मध्ये दोन हजार बारा मध्ये काँग्रेस सरकारने नॉन लिथिंग टिटिंग असा कायदा पास केला. त्या कायद्यामध्ये काय म्हणणं आहे माहिती आहे का? जर कुणी ड्रग्ज घेऊन, जर कोणी घुसपेटी बाउंड्रीच्या आसपासून जर भारतात घुसत असेल तर तिथल्या बीएसएफनी त्याच्यावर गोळी चालवायची नाही, त्यांना फक्त धरून समन्स द्यायचा. जर तो एखादा चरस गांजा घेऊन जरी घुसत असेल तरी सुद्धा त्याला एक समन्स द्यायचं आणि सोडून द्यायचं. असा कायदा दोन हजार बारा मध्ये तयार झालेला आहे. तर असे कायदे पहिले रद्द झाले पाहिजे. आणि पूर्वीपासून आपल्या ह्याच मागण्या आहे. जेव्हा वक्फ बोर्डचा कायदा झाला तर याच महाराष्ट्रामधून आणि या नगर जिल्ह्यामधून पहिली सभा घेतली आपण का वक्फ बोर्डचा कायदा रद्द करा. तो कायदा रद्द नाही झाला, पण त्याच्यात काही बदल झाले. हे कायदे का रद्द झाले पाहिजे? एकूण भारतातले चार लाख मंदिर सरकारच्या अंडर आहे. चार लाख मंदिर सरकारच्या अंडर आहे आणि त्याचा पैसा भारत सरकार घेते. आणि त्या चार लाख मंदिरचा जो पैसा घेते तर तसं सरकार चालती अडचणी सरकारने नाही घ्यावं असं म्हणणं नाहीये. पण जर सरकार आमच्या हिंदूच्या मंदिराची त्या हिंदूंनी दान केलेले पैसे घेत असेल तर तो पैसा सुद्धा हिंदूच्या हितासाठी वापरला गेला पाहिजे. आज इथं आमच्या हिंदू लोकांनी दहीहंडीचा कार्यक्रम घेतला. आज दहीहंडीचा कार्यक्रम घेतला, हा लोकवर्गणीतून लोकवर्गणीतून आणि त्यांच्या स्वखर्चातून हा कार्यक्रम घेतलेला आहे. जर आम्ही आमच्या मंदिरामध्ये जो दान करत असेल आणि तो पैसा तुम्ही फक्त चर्च, मदरसे आणि मस्जिदीसाठी वापरत असाल तर आमचा याला विरोध आहे. असे कायदे पहिले रद्द केले पाहिजे. चार लाख मंदिर हे जुनं जुनं सर्वे रेकॉर्ड आहे चार लाख मंदिराचा. तर आता जर तुम्ही पाहिलं तर काही जाणकार लोकांचं म्हणणं आहे असे नऊ लाख मंदिर सरकारच्या अंडरमध्ये आहे. हा कायदा फक्त आपल्या हिंदू मंदिरासाठी आहे. फक्त हिंदूचे मंदिर त्याच्यात हिंदू देणगी गोळा करतो तो सरकार जमा करत. आणि जर एखादी मस्जिद असेल, एखादी दर्गा असेल, एखादा दर्गा असेल किंवा चर्च असेल, त्या ठिकाणी कोट्यांची जरी निधी आली तरी ते सरकारच्या अंडर नाही ते त्यांचा पैसा त्यांनी त्यांच्या धर्मप्रचारामध्ये वापरायचा. असे कायदे आपल्या भारतामध्ये आहे. पहिले तर सरकारने जर आपलं ऐकलं नाही तर आपण सर्वांनी मंदिरामध्ये दान करणं बंद केलं पाहिजे. कारण देव काय उपाशी नाही राहत. तुम्ही पैसे दिले तर देव जेवणार आहे असं काही नाहीये. तुम्ही दिलेले पैसे व्यवस्थित ठिकाणी वापरले गेले पाहिजे. आपण जो पैसा देतोय, आता दौंडमध्ये मागं आम्ही एक मोर्चा केला. दौंडमध्ये गव्हर्नमेंटच्या पैशामधून दहा कोटी रुपये निधी आलत. कशासाठी? कतलखाना बांधण्यासाठी. तिथले लोक हुशार होते, ती माहिती अधिकारामध्ये काढलं तेव्हा कळालं. असे आपल्या इथे अनेक लोकांना निधी येत असेल ते आपल्या मंदिराच्या.
देणगीमधून हे कायदे पहिले रद्द झाले पाहिजे. आणि जर यांचे जर आकडे पाहिले, फक्त तिरुपती बालाजीचं जर घेतलं ना, तर एका वर्षाला तीनशे ते चारशे कोटी रुपये सरकार जमा करते, तीन हजार ते चार हजार कोटी रुपये एका मंदिराचं. असे भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये जर साईबाबा मंदिर पाहिला, आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक मोठे मोठे देवस्थान आहेत, त्याचा पैसा सरकारमध्ये जमा होतो. पण तो जमा जेव्हा होतो तर तो फक्त हिंदूच्या हितासाठी वापरला जात नाही. जो हा वक्फ बोर्ड आहे ना, वक्फ बोर्ड, या वक्फ बोर्डच्या ताब्यामध्ये आतापर्यंत आम्ही दहा लाख एकर जमीन सांगत होतो. जिकडे गेलो, गुगलला जरी सर्च केलं तर दहा लाख, सतरा लाख अशी येत होती. पण मागच्या दिल्लीमध्ये अमित शाह साहेबांनी जेव्हा तो वक्फ बोर्ड विरोधक बिल आणला तर एकूण बासष्ट लाख एकर जमीन त्या वक्फ बोर्डच्या ताब्यात आहे. एकूण बासष्ट लाख एकर जमीन. आणि या महाराष्ट्रात जर आपण पाहिलं, दोन हजार सहा ते दोन हजार पंचवीस पर्यंत जर रेकॉर्ड काढला, दोन हजार सहा ते दोन हजार पंचवीस जर रेकॉर्ड वक्फ बोर्डचा काढला तर ह्या महाराष्ट्रामध्ये बावीस हजार बावीस हजार जमिनी, म्हणजे जमिनीमध्ये कसं येतं, एखादी जमीन दहा एकर, एखादी जमीन वीस एकर, एखादा मंदिर मंदिराची जागा, अशा बावीस हजार वेगळ्या वेगळ्या नोंदी दोन हजार सहा पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत वक्फ बोर्डच्या झाल्या. बावीस हजार कशाला म्हणतात ह्याच महाराष्ट्रामध्ये. आणि हे ज्या जमिनी त्यांच्या ताब्यात गेले, त्या जमिनीला जे काही मेंटेनन्स येत असेल त्या मेंटेनन्स सुद्धा सरकार देते. आता आपण नवीन पाहिलं, काहीतरी मौलवी मुल्ला लोकांना आठ हजार रुपये पगार होता, आठ हजार. तसे आपल्या साधू संतांना, पुजाऱ्यांना पगार नाहीये. आठ हजार पगार होता, आठ हजारचा सतरा हजार पगार करण्यात आला आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा. त्या कायद्याचा आम्ही निषेध करतो. आणि असे कायदे नाही झाले पाहिजे. मागा आपण सर्व लोकांनी जेव्हा लोकसभेचं इलेक्शन झालं, मोठ्या संख्येने हिंदूंनी जेव्हा चुकीच्या माणसांना निवडून दिलं, आपल्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा हिरवे गुलाल उधळले तेव्हा हिंदू आपला पूर्णपणे जागृत झाला. हिंदू जागृत झाल्यानंतर विधानसभेमध्ये आपण कोणता उमेदवार कसा उभा आहे हे न पाहता फक्त महायुतीचा उमेदवार आहे म्हणून सर्वांनी मतदान केलं. बरोबर आहे ना? फक्त महायुती म्हणून मतदान केलं ना. पण काल परवाचं कोण कोणत्या पक्षात असेल मला इथं माहित नाही, पण आपण सर्व एक हिंदू म्हणून आहे आणि हिंदू हिताचा आपण सर्वांनी त्याच्यावर बोललं पाहिजे. काल परवा अजितदादांनी एक भाषण केलं, त्या भाषणाचा मी पहिले निषेध करतो. जे आपले गोरक्षक जे कतलखान्याला गाड्या जात होते ते जे अडवत होते, काही मुसलमान लांडे त्यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितलं का आपल्या का आम्हाला कतली.
करण्यासाठी रोखल्या जात आहे, कतली करून देत नाहीये. जर त्या मलिक पाहिला, तो मलिक आता त्याचा मुंबईचा मलिक, तो मंत्री होता मागच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये, तर त्यावेळेस सगळ्या महाविकास आघाडी महायुतीमधल्या लोकांनी त्याला अतिरेक्यांची अशी संबंध सांगितलं होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अतिरेक्यासोबत त्याचे संबंध असं सांगितलं, माहिती ना. पण आज तो महायुतीचा भाग झाला, महायुतीचा भाग झाला. काही कुरेशी लोकांना तो अजितदादांकडे घेऊन गेला आणि तिथून अजितदादांनी प्रेस घेऊन सांगितलं, जर कुणी कतलखान्याला गाड्या जात असेल, गाया गाड्या जात असेल तर गोरक्षकांनी कुठल्याही गोरक्षकांच्या गाड्या अडवू नका, त्या गाड्या अडवू नका असं सांगितलं. जर आम्ही हिंदुत्व म्हणून तुम्हाला मतदान करत असेल आणि तुम्ही असे या लोकांना साथ देत असाल तर आम्ही कदापि तुम्हाला मतदान करणार नाही, ही शपथ आपण घेतली पाहिजे. कारण तुमचं घर कुठलंही सरकार पोचत नाही, माझंही घर पोचत नाही. आम्ही मतदान करतो फक्त आमच्या धर्मरक्षणासाठी आणि हिंदुत्वासाठी. आणि जर आम्ही हिंदुत्वासाठी मतदान करत असाल आणि आमच्या मताचा गैरवापर होत होत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. कारण काल एक कादरी म्हणून एम I एमचा नेता सुद्धा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. कुणी घ्या, पण घेतल्यानंतर आमच्या हिंदू विरोधी बोलू नका, हे आम्ही सहन करणार नाही. मी शिवसेना पक्षात आहे, पण पक्षात असताना मला मी काही मला कोणी विकत नाही घेतलं. जिथं माझा धर्म येईल, कारण मी कालही एका सभेत सांगितलं का मी जरी त्या पक्षात असतो तर जो माणूस आपल्या धर्माविरुद्ध बोलून आम्ही कुठल्याही सभेत जाऊ, मी कुठल्याही सभेत गेलो तर अजित पवारांचा मी निषेध करेन. कारण गौरक्षण करणं आम्हाला गौरक्षण करणं आम्हाला कुठल्याही आयऱ्या गैऱ्या नेत्यांनी नाही शिकवलं. गौरक्षण करावा म्हणून आम्हाला आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेले आहे. आणि गौरक्षण करणं आमचा हक्क आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने त्या गायांना राजमातेचा दर्जा दिलेला आहे आणि त्या राजमाते ज्या गायीला आपण राजमातेचा दर्जा देतो त्या गायीची खुलेआम जर कत्तली होत असेल तर आम्ही ते बघू शकत नाही. त्यासाठी आपण सर्वांनी पहिले तर मंदिरावर निधी, ज्या ज्या मंदिरावर आपण पैसे टाकत असेल ते बंद करा, पैसे टाकणं बंद करा. काही अशा ट्रस्टला मदत करा ज्या ट्रस्ट धर्मासाठी काम करताय, अशा ट्रस्टमध्ये पैसे टाका. तुमचा पैसा मंदिरमध्ये टाकलेला पैसा हा वाया जातोय हो, पूर्णपणे वाया जातोय पैसा. चार लाख मंदिर म्हणता कशाला? अरे ह्या चार लाख मंदिरामध्ये वार्षिक मला काहीतरी वाटतं एक पॉईंट आठ लाख काहीतरी याचं वार्षिक उत्पन्न आहे. म्हणजे हे पाकिस्तानची पूर्ण ती इकॉनॉमी असेल वार्षिक, तो आपला फक्त मंदिराचा बजेट जेवढे पैसे मंदिरातून येते आणि ते फक्त सरकार घेते. आज.
जर सरकार घेत असेल तर सनातनी बोर्डची मागणी आपण आपल्या सगळ्या साधू संतांनी सनातन बोर्डची मागणी केली होती, ती आपण सर्वांनी ती सनातन बोर्डची मागणी पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी सरकारचा साथ द्यायला पाहिजे. कारण आपण हा हॅशटॅग चालवला पाहिजे का जर आमचे चार लाख मंदिर तुम्ही पैसे दान घेत असाल तर हिंदू हितासाठीच वापरायला पाहिजे. तसा कायदा नाही येतो, हिंदू हितासाठी नाही, सर्व धर्म समभाव. आणि या सर्व धर्म समभावाने आपल्याला बांगलादेशमधून संपवलं. पूर्वी आपण बांगलादेशमध्ये बहुसंख्यक होतो. बांगलादेशमधल्या हिंदूंना वाटलं आपले पूर्वज होते, पण ते पूर्वज पूर्ण बुद्धिभ्रष्ट लोक होते. त्या लोकांना वाटलं का बायबल, पुराण, कुराण सगळे सारखे, आणि तिथून त्यांचे ते विचार होते बांगलादेशमधून संपले. पाकिस्तानमध्ये तेच विचाराचे लोक होते, आपलेच पूर्वज होते, पाकिस्तानमधून संपले. सगळ्या राज्यातून असंच आपण संपत चाललो. भारतामधल्या आठशे राज्यापैकी दोनशे राज्यामध्ये हिंदू अल्पसंख्याक झाला. किती? आठशे जिल्ह्यामधून दोनशे जिल्ह्यामध्ये हिंदू अल्पसंख्याक झाला. सहा हजार तालुक्यामध्ये, पंधराशे तालुक्यामध्ये हिंदू अल्पसंख्याक झाला. बॉर्डरच्या कडेशी तीनशे तालुके असे आहे का जिथे हिंदू अल्पसंख्याक झाला. या भारतामध्ये आम्ही बहुसंख्यक आहे, आम्ही कधी अल्पसंख्याक होतोय आपल्याला कळत सुद्धा नाहीये. कारण काय, हिंदू कधी लढायला तयार होत नाही. आताची पिढी आता तयार झाली, आता आता लढायला लागली. हिंदूंनी पहिले जमिनी विकत, आपल्या जमिनी विकत असताना विकतो कोणाला ते बघायला पाहिजे. आपण जिथं कमी संख्येने आहे, जिथं बहुसंख्येने आपण लोक आहेत, तिथं आपण एखाद्या कुठल्या माणसाला जमीन देतोय याची आपण काळजी घेतली पाहिजे. आपण आपले व्यवहार कुणाशी करतोय याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण आपले जर देशाला वाचवायचं असेल आणि या महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर तुम्हाला जागृत होण्याची गरज आहे. आज जगामध्ये जर पाहिलं, तुम्हाला मोसाद सगळ्यांना माहिती आहे का? मोसाद, मोसाद शब्द सगळ्यांना माहिती आहे ना? कुणाच्या इतिहासावर तयार झाली माहिती आहे? नाही. त्या बहिर्जी नाईकांच्या इतिहास जे गुप्त आहे, बहिर्जी नाईक छत्रपती शिवाजी महाराजांकडे होते, त्यांना बघून मोसाद तयार झालेले, त्यांच्या इतिहासमध्ये दिलेले. आज जगातली सर्वात खतरनाक कुठली संस्था असेल, कुठली एजन्सी असेल, ती मोसाद आहे. ती आपल्या बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईक कुठले माहिती आहे? हे तुमच्या बाजूचं गाव नामदेव माहिती आहे का? तुमच्या बाजूलाच गाव आहे, पुढं विळद सोडलं का गाव, शिंगवे नाईक, शिंगवे नाईकचे बहिर्जी नाईक आहे. त्या दिवशी एका कीर्तनासाठी तिकडे गेलो, मलाही माहित नव्हतं. तिकडे गेल्यानंतर पाहिलं, तिथे लोक आले भेटले, बहिर्जी नाईक त्यांचं पण आज त्या गावाची अवस्था पाहिली मी. ज्या लोकांनी तिकडे जन्म घेतला, नगर जिल्ह्यामध्ये जे हुशार लोक होते त्यांनाच माहिती आहे का हे बहिर्जी नाईकचं गाव आहे. बाकी इतर कोणाला माहिती नाही. आता आपण तुम्ही तर गावाच्या जवळ राहिलाय, शहराच्या जवळ आहे, जवळ इथून काय असं दहा पंधरा किलोमीटर ते असेल, वीस किलोमीटर असेल, तरी सुद्धा इथं आपल्याला माहिती नाही इथं बहिर्जी नाईक राहिला होता. अशी परिस्थिती आपल्याला आली. कारण इतिहासामधून आपल्याला कधी दाखवलंच नाही का हिंदू किती शूरवीर होते. आपल्या समोर अकबर, बाबर हे सगळे हरामखोर आणले आणि दाखवून दिले, औरंगजेब पण दाखवला. हेच हरामीचा इतिहास आपण आतापर्यंत लहानपणापासून वाचतोय. ज्या लोकांनी आयुष्यभर धर्मांतर आपल्या हिंदूचंच केलं त्याच लोकांचा इतिहास आपण पाहतोय. कारण पहिला शिक्षण मंत्रीच आपला लांडा होता, माहितीये का? जर पहिला शिक्षण मंत्री लांडा असता तर मग आपल्या भारतीय संस्कृती, आपल्या भारतीय लोक शिक्षणमध्ये घेणार काय? त्याच्यामुळे आपण शिक्षणामध्ये आपल्या डोक्यामध्ये तेच घातलेलं आहे. आता कुठेतरी लोक आपले त्या विचाराचे आलेले आणि ते सगळं बदलायचं काम चालू आहे. आणि ह्यासाठी सगळ्यासाठी तुमची साथाची गरज लागली. आज आपण इथं मोठ्या संख्येने जमलात, त्याबद्दल पहिले तुमचे मी आभार मानतो. आणि तसं नगरकर खूप जागृत लोक आहेत. ज्यावेळेस इथं कालीचरण महाराजांची सभा झाली त्या सभेला मी होतो. तर काही दोन चार आठ दिवसामध्ये तो नियोजन केला आणि ह्या नगर शहरामध्ये चालायला सुद्धा जागा नव्हती. एवढ्या मोठ्या संख्येने आपले हिंदू त्या मोर्चाला हजर होते. आणि त्यावेळेस त्या रस्त्याला दिल्ली गेटचा मोर्चा झाला त्यावेळेस खालचा रस्ता इतका तापलेला होता जसं काय गरम तव्यावर आपण बसलोय, तरी सुद्धा आपल्या हिंदू तरुण तिथून हलला नव्हता. एकली इतिहासात अशी सभा होणार नाही, ती सभा आपण घडून आणली, त्याबद्दल आपलं मनात मनापासून आभार मानतो आणि थांबतो. आणि आपल्या भूमिपुत्र प्रतिष्ठानचे अक्षय भाऊंना मी मनापासून आभार मानेल का त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली, मला बोलवलं. आपल्या सर्वांना परत एकदा गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. सियावर रामचंद्र की जय, श्रीराम जय श्रीराम.